नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. चारोळी. पानगळ सुरू टपटप दुःखच दुःख. पानगळ सुरू टपटप दुःखच दुःख. पेरूचं झाड तर पार रिकामं झालंय. पेरूचं झाड तर पार रिकामं झालंय. नवीन हिरवी पानं डोकावलीत हं. नवीन हिरवी पानं डोकावलीत हं. पण गळलेल्या पानांना आता विसरायचंय. पण गळलेल्या पानांना आता विसरायचंय. पानगळ सुरू टपटप दुःखच दुःख. पेरूचं झाड तर पार रिकामं झालंय. नवीन हिरवी पानं डोकावलीत, गळलेल्या पानांना मात्र आता विसरायचंय. प्राजक्त, धन्यवाद.